Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहात. आता आज आम्ही जाणार आहोत गावी आमच्या. थोडं काम आहे. काम म्हणजे गणपतीची साफसफाई करायची आहे, तर आम्ही आज जाणार आहोत. ऑलरेडी श्रद्धा, यतीन भाऊ गेलेले आहेत. मी, हे भाऊ आणि परेश दादा आम्ही आज जाणार आहोत आणि आरव आहे आमच्यासोबत. त्या दोघींना नाही घेऊन जाणार आहे, कारण त्या दोघी यायला तयार आहे, पण बच्चू लहान आहे, ती पुन्हा गावी जायचं आहे, मग ते ट्रॅव्हल. आणि पाऊस आज बघाल ना, आज दाखवते तुम्हाला, एवढा पाऊस पडते, एवढा पाऊस पडते. ही मस्तपैकी माझी झाडं झालेली आहेत. एवढा पाऊस पडतोय ना, तो थांबायचं नावच घेत नाही आहे. आणि त्यात आम्हाला आज करायचे गणपतीची सगळी, आज नाही करणार, आज आम्ही ॲक्च्युली इथून जाणार आहोत आणि मग आम्ही करणार आहोत साफसफाई. उद्याच करणार आहोत सगळी भांडी कपडे. माझ्या घरातला पण सगळं आवरलं. पहिला ह्या बॅगा भरून घेतल्या, कारण देवाला नैवेद्य दाखवायचं आहे. बेडरूम पण सगळं आवरून घेतलेलं आहे. देवाला नैवेद्य दाखवायचं आहे आज. नैवेद्य वगैरे दाखवणार. हे कपडे लावलेत मशीनला, अर्धे धुवून झाले. नैवेद्य वगैरे दाखवला की नंतरला आम्ही जाणार आहोत. दुपारपर्यंत निघू, दुपारी जेवण वगैरे घरीच करणार आहोत आणि मग जाणार आहोत. तोपर्यंत घरी श्रद्धा आहे, श्रद्धाने अर्धी साफसफाई करून ठेवलेली आहे. जे आम्ही सामान वगैरे पहिल्यांदाच ह्यावेळेस इथून गेलो, कारण गावी जाणार आहोत एक दिवस आधी, मग सगळं पॉसिबल नाही होणार आहे. मग ती गेली आहे पुढे. आता बाकी दिवसभर आज आम्ही काय काय करणार ते तुम्ही बघणारच आहात. फायनली जेवण सगळं आटपलेलं आहे. पापड आहेत, गोडवरण, ह्याच्यात आहे भात, भात आहे, भेंड्याची भाजी, पापड आहे. आज हे केले मटारची भाजी. आणि आज पहिल्यांदा साखर भात ट्राय तर केला आहे, बघू आता कसं. आता देवाला नैवेद्य दाखवून घेते. बाकी सगळं आटपून घेतलं आहे. पटापट आज काम चालू आहे, कारण आम्हाला जायचं आहे मुरुडला. म्हणून मग आता जेवणाचं तर सगळं आटपलं आहे. देवाला नैवेद्य दाखवतो, आम्ही दोघं जेवून घेतो, भांडी वगैरे घासून घेते. जे ते आले जेवले का आम्ही निघणार आहोत. फायनली देवाला नैवेद्य दाखवून झालेला आहे. आता आम्ही दोघं जेवून घेतो. मी आणि आरव आम्ही दोघं जेवून घेतोय, म्हणजे ते आले की ते जेवते. चलो, आणि ह्या बॅगा बिगा झालेल्या आहेत पॅकिंग. फायनली आता आम्ही निघतोय. सगळं आटपलं आहे, सगळं बंद वगैरे करून घेतलं आहे, कारण खिडक्या वगैरे बंद, किचन पण पूर्ण बंद करून घेतलं आहे, सगळं आटपलं आहे. आता फायनली आम्ही निघालेलो आहोत.
काय पाहिजे?
फायनली अर्ध्या रस्त्यापर्यंत पोचलेलो आहोत. आता पोयनाडच्या पुढे वडापाव खायला थांबलेलो आहोत.
बंदूक घे बाबा तुझी. वास बघ कसला भारी आहे ना.
सुगंधच भारी आहे वडापावचा. आता बघू, हा त्याच्यानेच भूक लागते.
तुम्ही
मस्त असं समुद्रात
समुद्र कमी आणि ग्रीन जास्त दिसते.
छान झालं बघ. बापरे,
तिथे तर बघा पुढं.
पाऊस या साईडला नाहीये वाटतं एवढा ना. घरी लवकरच पोचलो. थोडंसं घरात जेवण वगैरे करायचं बाकी होतं. ही एवढी श्रद्धानी भांडी घासलेली आहेत. आता याच्यात आम्ही सामान भरून घेतोय. भरूया ना सामान? सामान भरून घेतोय आता. आणि इथे काय काका काका काय, आणि हे बघा आल्या आल्या मुलांनी काय सगळं खेळ कागद, ए हे कागद कोण उचलणार आता तुमचे?
आम्ही उचलतो थोड्या वेळाने उचलतो.
कधी? थोडा वेळ ना आता झोपायचं आहे, चला.
हो उचल.
आता आता आहे ना आम्ही सामान भरून घेतोय. जेवलो वगैरे, भांडी वगैरे सगळी घासली. तो ब्लॉग नाही केला मी. आलो आम्ही गावाला आल्यावर एकदम निवांत बोलतात ना तसं झालंय. रिलॅक्समध्ये जेवलो वगैरे, भांडी, आता हे सगळं सामान भरून घेतोय. श्रद्धानी बऱ्यापैकी सामान आणलेला, तो आता सगळा सामान आम्ही आता भरून घेतोय. एवढा सारा बेनन झालेला आहे. आम्ही काय राहत नाही ना, मग असं सगळं येत राहतो. पूर्ण भरलंय. आणि मग आता आम्ही बे हे येणार आहेत त्या बायका, त्या भांडी घासतील अर्धी. आता अर्धी आम्ही स्टीलची सगळी भांडी घासून घेणार आहोत. पूर्ण भरलं आहे सगळं. तो आमचा गेट आहे, गेटपासून सगळ्या गोष्टी भरलेल्या आहेत. तो बघा त्या साईडला पण तेवढाच बेनन आहे. आता सगळं कापायला लागणार आहे. सफाई कामगार आले, सुरुवात झालेली आहे. पहिला आम्ही बेडरूम साफ करून घेतोय. आणि हा पसारा इथे एवढा आहे. या दोघांना झोपवायला सांगितलं. पाणी पाणी पण आता आलेलं आहे, पाणी भरून घेतोय. अर्धी श्रद्धा आणि मी भांडी स्टीलची घासून घेतोय. ही पूर्ण बेडरूम आवरून घेतलेली आहे. आता आम्ही जो उरणवरून सामान आणलेला तो पण ठेवला आहे आणि अंथरूण अशी लावून घेतलेले आहे. आणि आता हे तिघंजणं ती आमची आतली खोली आहे ना ती साफ करून घेत आहे. आणि ही ह्या बायाने तर काय मांडलंय ना, हिला जा ह्या वर्षी ना श्रद्धाने जास्तच मनावर घेतलंय. सगळी भांडी बोलते अर्धी अर्धी स्टीलची घासत घेतली आहे बघा तिने.
काय ना, आम्हाला घरी लवकर जायचं आहे ना, ट्रॅफिक होईल म्हणून आम्ही पण पटापट आवरत घेतोय. त्या करतील, मामी बोलली करतील त्या, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. नाश्ता करायला बसलोय आम्ही. मिसळ आहे, झुणका भाकर आहे आणि काय आहे,
सगळं आहे. कसं काहीतरी बोला.
लाईट गेली आहे आणि दोघं बसलेत भांडी पुसायला. ही एवढी श्रद्धाने घासलेली ती भांडी आता पुसून घेत आहेत. आणि इथे बघ आता सगळा पुन्हा काळोख झालाय. आता हे सगळं लावायचं आहे. हे बसलेत आपले फोनवर आणि त्या दोन काकी पण आल्यात. श्रद्धा काय करते?
चहा ठेवले आता.
झाडाला आणि लाईट गेले बघा. त्या दोघी काकी आल्या आहेत.
पण घरात करायला हाय.
गावची मच्छी घेतलेली आहे आता जेवायला, बोंबील आणि ताजी कोलबी. आणि भाऊ साफ करून देते. बाहेर बसवलाय कारण अजून इथे बघा सगळी घाण तशीच पडलेली आहे. सगळं आता हे साफ करून घ्यायचं बाकी आहे, ते आता करून घेतोय. आणि त्यांनी पण पटापट भांडी घासून दिल्या. आता ही अर्धी भांडी सगळी श्रद्धाने पुसून घेतली आहे. पसारा काय संपतच नाही अहो. हा कोलंबीचा बघा रस्सा असा केला
कोलंबी काय केलीस? अरे मग पोरांना तळी तळलीच नाही?
नाही, तळून कोणाकोणाला द्यायला हो. कोल कोलबी खरी घ्यायला पाहिजे होती आपण, पण तिच्याकडे तेवढी आणि नंतर दुसरी कोण
अरे दोनच तर पोरं होती. <coughs> तिच्याकडे तेवढीच होती.
नव्हती तिच्याकडे.
मच्छीवाली पण नाही आली दुसरी कोण कोण मग कोलबी घ्यायची ना.
आलेली.
कोलबी होती तिच्याकडं.
अहो मग घ्यायची ना.
मग घ्यायची होती.
माझी पोर बोलली मला, काकी मला त्या दिवशी सारखे बोलते कर ना मग.
साफसफाई झालेली आहे सगळी. आता आम्ही
आता आम्ही चाललो, बाय.
बॅक टू पॅव्हेलियन निघू जेवून बिवून. दीदी आळशी, अजून आंघोळ नाही केले. ही बघा.
आरवली पण नाही.
फायनली सगळी भांडी वगैरे घासून झालेली आहे, ती सगळी झाकून घेतली आहे. सामान त्याच्यात भरलं आहे, अंथरुणं इथे आहेत, सगळं आटपलं आहे. ए गॅस वगैरे बंद केला आहे. हा सगळं आटपून घेतलं आहे. आणि ह्या वेळेस आहे ना बेनण एवढा भरपूरच झाला आहे, म्हणून आम्हाला दोन दिवस ठेवायला एक एवढा भरपूर झाला आहे ना, बघू शकता. तरी त्या बिचाऱ्या काढतात, एवढा एवढा काढला आहे, अजून अजून भरपूर आहे. आणि आता आम्ही निघतोय, गाड्या भरल्या, निघालो आम्ही. फायनली आम्ही घरी जायला निघालोय. सगळी साफसफाई झालेली आहे, आता निघालोय आम्ही. आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.